नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. घरफोडी करून रोख रक्कम व सोन्याच्या दागिन्यांची चोरी. परंडा शहरातील बार्शी रोडवरील घटना. दरवाजाची कडी तोडून रोख रक्कम व सोन्याच्या दागिन्याची चोरी. ठसेतज्ञ पथकाकडून पाहणी. अज्ञात चोराविरुद्ध गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड. आता बातमी विस्ताराने. अज्ञात चोरांनी भारत ठाकूर यांच्या घराच्या दरवाजाची कडी तोडून घरातील रोख रक्कम व सोन्याच्या दागिन्यांची चोरी केल्याची घटना शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी अज्ञात चोराविरुद्ध परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की भारत ठाकूर यांच्या परंडा बार्शी रोडजवळ असलेल्या एका घराच्या दरवाजाची कडी तोडून अज्ञात 4 चोरांनी घरातील 75,000 रुपये रोख रक्कम व सोन्याचे मंगळसूत्र, कानातील फुले, सरुपाळ्या व एक लहान मंगळसूत्र असा एकूण 1,16,000 रुपये किमतीच्या मालाची चोरी केली. घरफोडीची माहिती परंडा पोलिसांना देण्यात आल्याने ठसेतज्ञ पथकाला पाचारण करण्यात आले. ठसेतज्ञ पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Surve, police constable Vishal Khose, police constable Firoz Shaikh उपस्थित होते. तपास पोलीस निरीक्षक विनोद पवार हे करीत आहेत. या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.